श्रावण मासानिमित्त नाझरे येथे डॉक्टर धारेश्वर महास्वामींच्या हस्ते शिवदिंडीची सांगता. गुरु परते दैवत नाही नाई ओनिब्रात, या लागी पूजन भजंत एकात त्याची कीजे. या जगात गुरुशिवाय दुसरे दैवत नाही आणि म्हणून भजन पूजन सेवा गुरु बरोबरच करावा हाच उद्देश ठेवून नाझरे तालुका सांगोला येथे श्रावण मासानिमित्त शिवदिंडी सोहळ्याची सांगता डॉक्टर धारेश्वर महास्वामींच्या हस्ते महादेव मंदिर येथे करण्यात आली. यावेळी पायी हळूहळू चाला, मुखाने शंभू महादेव बोला, धारेश्वर बोला, माऊली माऊली गुरुराज माऊली, लय आगळा वेगळा धारेश्वर महास्वामींचा लागळा लळा, धावत आलो स्वामी तुमच्या पाया, वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावा गेलो. या भजनाने शिवभक्तात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. जीवनात खरा आनंद मिळवायचा असेल तर सात्विक विचार जोपासून सकाळी पहाटे लवकर उठा व त्यासाठी महिलांनी तरी लवकर उठावे, म्हणजे संतती व समृद्धी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्रिलोकात नारदाने वीणा घेऊन भ्रमती करून चिंतन केले, याप्रमाणे आपणही प्रत्येकाला शिवाकडे जायचे आहे. मग ते अंथरुणावरून पडू नाही तर बालपणापासून नाचू कीर्तनाच्या रंगी, याप्रमाणे भजन करून शिवमय वातावरण तयार करा, म्हणजे शंभू महादेव व पार्वती परमेश्वराचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल व पुण्याईचे काम होईल, असे प्रवचनात धारेश्वर महास्वामींनी सांगितले. यावेळी महास्वामींचा सत्कार लक्ष्मण काका पाटील व शिवया स्वामी सर यांच्या हस्ते व शिवराज स्वामी, मुकुंद पाटील, राजू रायचुरे, शरद स्वामी, जयपाल गुरव यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी महास्वामींची महाआरती जयपाल गुरव व सौ उज्ज्वला गुरव यांच्या हस्ते करण्यात आली व महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी असंख्य महिला शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news.